मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जय हनुमान, जय जय हनुमान. तर मंडळी, तुम्ही बघू शकता सकाळ झालेली आहे. स- सर्वांना सुप्रभात. मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता तुम्ही पप्पा, मम्मी आणि मी आम्ही सगळे मिळून चहा पितोय आणि त्याचबरोबर आपली कार समोर दिसते. काल आपण कारला स्वच्छ केलेलं आहे व्हॅक्यूम क्लीनरने. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर आपल्या प्रवासाची सुरुवात आपण केलेली आहे आ, श्री आजोबा गणपतीच्या दर्शनाने, जे माणिक चौकामध्ये आहे सोलापूर. मानाचा गणपती श्री आजोबा गणपती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्रुतिकाने सर्वांना गंध लावलं, एक सेल्फी काढलं आणि आम्ही निघालो पुढे. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमधले दरवळणारे हे गाव माझे. आपला हा जो प्रवास आहे सोलापूर ते गुडगाव आणि गुडगाव ते अक्कलकोट, हा प्रवास तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि तुमची प्रतिक्रिया करवा कळवा आम्हाला. आणि त्याचबरोबर पहिल्यांदा आमचा चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आता आम्ही आता होटगी स्टेशन क्रॉस केलेलं आहे. इथं श्रुतिका बघा आणि इथं सारंगी बसलेली आहे. क्षेत्र जागृत मारुती गोडगाव या ठिकाणी आता आम्ही निघालो आहे. तर अम, आमचा प्रवास सुरू झाला आजोबा गणपतीपासून. आजोबा गणपतीचं पहिलं आम्ही दर्शन घेतलं आणि मग त्याच्यानंतर आम्ही आलो सात रस्ता. सात रस्तापासून आम्ही निघालो स- आसराच्या दिशेने. आसरापासून आता निघालो आम्ही गोडगावला. तर इथून ज जवळ वाटलं मला, पण थोडंसं र- रस्ता क खराब होता, पण काही हरकत नाही. प्रवास एकदम सुख सुखकर आणि समाधानकारक आहे. आणि उजव्या साईडला फर्स्ट टाईम असं ट्रॅकला पण क्रॉस करतोय, तर खूप छान वाटतं. इथून एक ट्रेन पण गेली होती, नेमकं मी कॅमेरा काढायचं बाहेर राहून गेलं, पण खूप छान दिसतं इथून रेल्वे ट्रॅक. आणि रेल्वे जर आली तर अजून खूप उत्तम असेल, मुलांना तेवढंच बघायला भेटेल. तर अचानकच आमचं ठरलेलं की चला आपण जाऊया अक्कलकोटला आणि तिथून कुठं काय जवळपास फिरायला आहे का काय बघितलं तर आम्हाला दिसलं जागृत मारुती गौडगाव श्री क्षेत्र. तर त्या ठिकाणी आता आम्ही चाललो आहे, तिथून दर्शन करणार आम्ही मारुतीचं. तिथून मारुतीचं दर्शन झालं की मग आम्ही तिथून निघणार आहोत अक्कलकोटला. तिथून मध्ये फाटा फुटतो तिथूनच. तर आपला प्रवास गोल सर्कल होणार आहे. रोड खराब असल्यामुळे ना तिथं थोडंसं स्लो करावं लागलं. मला रोडचं एवढं खा अंदाज नव्हता, रोड लहान असेल किंवा खराब असेल, पण थोडासाच खराब होता. पण आता सध्या जो रस्ता आहे समोर दिसतो तो तो लहान आहे पण स्मूथ आहे, काय असं अडचण वगैरे नाही आहे. आणि इथून लवकरच येणार. आता थोडंसं एक मला वाटतं एक पंधरा किलोमीटरच आहे, एक वीस अर्धा वीस मिनिटात आम्ही आता पोहोचू तिकडे. आणि श्रुतिका, तुला कसं काय कळालं का तिथं गौडगाव आहे म्हणून? का बघितलं यूट्यूबवरती वगैरे?
नाही, आम्ही जाऊ.
हां, तुम्ही जाऊन आलता. श्रुतिका पण जाऊन आलती यायच्या अगोदर. मी फर्स्ट टाइम चाललोय. मी, मनू आणि सारंगी आम्ही पहिल्यांदाच चाललोय. आणि मनूला पण स्वामी समर्थ बघायचं होतं, आहे का नाही रे मनू? हो, मग आम्ही मनूला स्वामी समर्थ पण दाखवणार आहे. तर चला आपण प्रवास कंटिन्यू करूया. आणि आता आपण निघालोय गौडगाव श्री क्षेत्र जागृत मारुती गौडगाव. तर तुम्ही पुढचा आता समोरचा रस्ता तुम्ही बघू शकता. मस्त रम्य वातावरण आहे मित्रांनो. आणि ह्या साईडला बघितलं ना, इथं रेल्वे ट्रॅक आहे आणि समोर रस्ता. आता स्पीड ब्रेकर आले, करजगी करजगी आलेले आहे. छोटंसं एक गाव आलेलं आहे, त्याच्यामुळे इथं मध्ये स्पीड ब्रेकर आहे.
काय
औस औज औज गाव आहे, औज मम्मी.
त्याच दूर आहे.
सकाळ सकाळी जेव्हा आपण प्रवास करतो ना, एकदम प्रसन्न वाटतं. सूर्योदय, त्याचबरोबर आपला प्रवास, फॅमिली आणि उत्साह खूप छान. आणि त्याच सकाळ सकाळी आपण जेव्हा प्रवास करताना छोटे छोटे गावं लागतात ना, खूप एकदम प्रसन्न वाटतं मित्रांनो. तर मंडळी, आम्ही पहिला स्वा अक्कलकोट स्वामी समर्थ मठामध्ये जाणार होतो, परंतु श्रुतिका म्हटली की मारुतीला खूप गर्दी पडणार आज सॅटर्डे असल्यामुळं, म्हणून आम्ही काय केलं, प्लॅन चेंज केलं. तर आम्ही पहिला ठरवलं की आपण पहिला गौ गौडगावला जाऊ मारुतीला, मग मारुतीचं दर्शन झाल्यानंतर मग आपण अक्कलकोटच्या दिशेने निघूया. तर ह्या कारणास्तवच आम्ही पहिला गौडगावला चाललो आहे. म्हणजे मारुतीचं एकदा दर्शन झालं व्यवस्थित तर काय टेन्शन नाही. नाहीतर कसं होईल, गर्दी पडली तिथंच अडकून राहिलो तर खूप उशीर होईल यायला रिटर्न. त्याच्यामुळं हां, अक्कलकोटचं पटकन जरी किती जरी गर्दी असेल अक्कलकोटला तरी पण पटकन दर्शन होतं. प्रसाद घेऊन आपण लगेच सोलापूरच्या दिशेने आपण निघू शकतो आपल्या आपल्या गावी. तर आता रेल्वे ट्रॅक, रेल्वे क्रॉसिंग आलेलं आहे.
तर मंडळी आता आपण तिलाटी हा गाव क्रॉस केलेला आहे आणि याच्या अगोदर होटगी जो होता ना त्या एरियामध्ये आपला हा रेल्वे ट्रॅक जो होता तो उजव्या साईडला होता आणि आता आपण तिलाटी क्रॉस केल्यानंतर तर पाहतोय तर रेल्वे ट्रॅक आहे तो डाव्या साईडला आहे आणि हा आपला समोरचा रोड आपण आता चाललो आहे तो आहे गौडगावचा रोड. तर तुम्हाला रेल्वे ट्रॅक आता श्रुतिका पण दिसत आहे, रेल्वे ट्रॅक पण दिसत दिसत असेल तुम्हाला. आणि खरंच आजूबाजूला एकदम शेती आहे, मस्त गारवा आहे, कारण की रोड खराब असल्यामुळं. पण हा रोड थोडासा जवळ वाटला मला, त्याच्यामुळे मी हा रोड सिलेक्ट केलेला. तर आता हा आपल्याला वन वे रूटच करायचा आहे, येताना आपल्याला ह्या रोडने नाही यायचं आहे. आता रोड खराब संपलेला आहे आणि आता आपण सॉफ्ट रोडवरती आलेलो आहे. सॉफ्ट रोड आला ना आपल्या गाडीची काळजी होते ना, कारण शेवटी आपली गाडी महत्त्वाची आहे, आपण महत्त्वाचे आहेत आणि आपला प्रवाससुद्धा महत्त्वाचा आहे. तर आजूबाजूला शेती आहे आणि असं काही पाहिलं, गाव पाहिलं की लगेच आपल्याला एक गाणं आठवतंच, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. मला वाटतं गाव आलेलं आहे पो छोटंसं, कोणतं गाव आहे आता बघावं लागेल, कारण की इथं सगळे लोक दिसत आहेत, घरं दिसत आहेत, कोण कामाला चाललंय तर कोण पाणी आणायला चाललंय, कोण आपल्या गुरांना चरायला चाललंय.
नाही रे की असं नाही आहे, खड्डा नाही आहे रोडवरती.
तर छोटंसंच गाव आहे, कोणतं गाव आहे मलाही माहीत नाही, बघू आपण नाव कोणतं आपल्याला दिसेलच पुढे गेल्यावर. उजव्या साईडला तुम्ही बघू शकता मंडळी, मोठी शेतीची शेती आहे आणि पूर्ण हा खडतर प्रवास आपला चालू झालेला आहे. तर आता आपण छोटंसं ब्रिज क्रॉस केलंय. तर आपण असेच छोट्या छोट्या गावातून प्रवास करताना त्याचा व्ह्यू तुम्ही बघा मंडळी, किती एकदम छान प्रसन्न वाटतं. रोड थोडासा खराब आहे, काय हरकत नाही, शेवटी आपण हा रस्ता चूज केलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्या रस्त्याने आता रिटर्न कुठं जाता येत नाही किंवा कुठून असं मधून लेफ्ट किंवा राईटला असा फाटा फुटत नाही आहे, त्याच्यामुळं हा एकमेव रस्ता आहे आपल्यासाठी. वाव, किती मस्त शेती आहे बघा, शेती शेजारी घरच आहे. हे कसं लावलंय बघा इथं, ते कोण पक्षी येऊ नये म्हणून. हे ट्रेन बघ, ट्रेन बघ, ट्रेन ट्रेन राईट. तर आपण आता एका गावामध्ये आलेलो. तर हा रस्ता जो आहे तो जातो कच्चा रस्ता, तिथून नको म्हटले जायला, इथून आपल्याला राईट टर्न करून इकडं जायचं आहे. मग त्या बोगद्यातून परत पहिला तर लेफ्ट टर्न घ्यायचं, मग परत बोगद्यातून राईट टर्न.
मंडळी, ट्विस्ट आहे, कारण की त्या काकांना मी विचारलं, सरळ रस्ता जातो पण ते कच्चा रस्ता आहे, त्याच्यामुळे ते चूज करू नका म्हटलं. त्या ट्विस्टमध्ये आपण वाचलो, नाही तर आपण सरळच गेलो असतो. मग काका म्हटले की पहिला इथून सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याने तुम्ही उज डावं घ्या आणि तिथून बोगद्यातून उजवं घ्या. मग ती हा रस्ता आता सरळ ट्रॅक उलटा जातोय ना आपल्या रिव्हर्स साईडला, तो जातो अक्कलकोट स्टेशनला. तर आता आपण खाली बोगद्यामध्ये आलोय. आता इथून बोगद्यातून आपल्याला रस्ता दिसतोय का? हां दिसतोय. इथून आपल्याला ले राईट टर्न घेतला. आता आपण पुन्हा एकदा राईट टर्न घेतला त्या बोगद्यातून. म्हणजे आपण रेल्वे ट्रॅकच्या पलीकडच्या साईडला होतो, तर आता आपण इथं अलीकडच्या साईडला आलो. आपण तिकडे पलीकडे होतो, आता आपण इकडे आलेलो. आता इथून आता रस्ता हा जातोय अक्कलकोट स्टेशनला. पहिला पहिला इथून अक्कलकोट स्टेशन लागतो म्हटले ते काका. कमीत कमी अजून इथून दहा पंधरा दहा किलोमीटर आहे म्हटले. मग तिथून गौडगाव जवळच आहे. परत प्रवास चालू झालेला आहे. यू टर्न घेतलेला आहे आपण. यू टर्न घेऊन आपण आता निघालो आहे गौडगावच्या दिशेने, कारण की पली रेल्वे ट्रॅकच्या पलीकडे होतो आता आपण, आता अलीकडच्या साईडला आहे. तर तुम्ही रोड बघू शकता. आता पुन्हा एकतर खडतर प्रवास आपला चालू झालेला आहे. तर तुम्हाला दाखवतो रोड. तर हा बघू शकता आपला हा प्रवास असा आहे. हा हा किती मस्त रस्ता आहे, एकदम स्मूथ. असं वाटायला की आम्ही कोकणात एकदा प्रवास केलतो ना आपण श्रुतिका, तसा रस्ता वाटतंय का नाही?
हम्म. हम्म.
मला थोडं थोडं सारखं सांगत राहील, बोलत राहील आम्ही कुठं पोचलो वगैरे. आता मला वाटतं की अजून एक चार किलोमीटर राहिलं आहे मंदिर यायला, किंवा गाव अजून आलंच नाही म्हणजे गौडगाव. मला काय वाटलं आता इथे एक गा गाव छोटंसं गेलं, बाजार होता, आठवडी बाजार, तर मला काय वाटलं की तो गोडगावच आला, पण नाही, अजून तिथून फार लांब आहे.
काय दिदू आलं की
तर आता आपण एक चार पाच किलोमीटर राहिलं असेल अंदाजे. तर आपला हा मारुतीचं दर्शन झालं की मग आपण तिथून सरळ निघणार आहोत अक्कलकोटला, आणि प्रयत्न करेल अक्कलकोट मग अक्कलकोटला गेल्यावर शूटिंग करायचा. तर चला आपण प्रवास कंटिन्यू करूया. अक्कलकोट स्टेशन अजून आलंच नाही का?
हम्म.
तर आता अक्कलकोट रोड हा रेल्वे स्टेशन आलेलं आहे. तर हा आहे अक्कलकोट रोड रेल्वे स्टेशन, जागृत मारुती मंदिर गौडगाव बुद्रुक. कुठून दाखवलं ग इथून? तर त्या काकांना विचारलं, काका बोलले की ते गेटमधून उजव्या साईडला बाहेर निघालं की दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे.
इथून आता दोन. तर चला आपण आता जवळच आलेलो आहे, दोन किलोमीटरचं अंतर आहे इथून आणि लवकरच आपण मंदिरात भेटूया. तर फायनली आपण आता पोहोचलो आहे श्री जागृत मंदिर गौडगाव बुद्रुक. तर हे आहे कमान, त्याचं एंट्री आपण कमानीतून आत केलेली आहे गौडगावच्या दिशेने. आता इथून एक गर्दी फक्त असावी, पण आपलं दर्शन व्यवस्थित शांततेत व्हावं हे आपलं अपेक्षा आहे. तर बघू आता मंदिरात कुठून येते. तर इथनं आम्ही असं एंट्री केली. इथं त्याने एक मोठं उदबत्ती लावलेले. इथं पूर्ण काम आहे व्यवस्थित. मम्मी मानो मानो
अगं वाकून जायचं खाली उतर.
मानो रुसलंय त्याने. इथून हळूहळू पापा करत जायचं आतमध्ये. हा हम्म
थांब दीदी, येऊ दे.
थांब, त्याने येऊ द्या. पुढे म्हणून जे टिक्का लाव. मम्मी सारखं पाया पडून टेका, डोकं पडून, डोकं ठेव लवकर. लाव नवीन. ते maruti चा हा कळस आहे. श्रीराम जय राम जय जय राम. नो एक आहे प्रदक्षिणा घालून. हाय हाय हो, पण मंदिराच्या बाहेरच नेलं की हे.
हा इथे ये, इकडे इकडं ए. तर आता इथं आपण नवग्रहाचं दर्शन करूया. ये. नीलांजन समाभासम रिपुतम श्यामार्तंड संभूतम तन्नमामि शनैश्वरम. चीची म्हणू पण आम्ही घेतो दर्शन.
चला ना.
नाही, स्टँड खिशात ठेवलाय,
चला.
मी दिसत नाही ना मग. तर हे अन्नक्षेत्र जिथं आम्ही प्रसाद खाल्ला. हम्म काय हे म्हणून लावलं इथं आत्ता परिसर. हम्म हा झालेलं आहे. आता आम्ही निघालो अक्कलकोटला. हम्म काय बघायचंय त्याला? काय नारळ आहे. आपला हा दर्शन झालेलं आहे. तर मंडळी आता आपलं गौडगावचं जागृत मारुती याचं दर्शन झालेलं आहे. आपण मंदिरामध्ये व्यवस्थित पोहोचलो, दर्शनही व्यवस्थित झालेलं आहे. जास्त गर्दी वगैरे काही नव्हती, आरामात दर्शन झालं. त्याचबरोबर महाप्रसादही घेतला आणि आता आपण निघालो आहे अक्कलकोटला. आम्ही आता थांबलो आहे क्रॉसिंगला, रेल्वे क्रॉसिंग. इथं बघू शकता तुम्ही सिग्नल, सगळे गाड्या थांबलेत. तर तिकडनं आता एक ट्रेन येते, बहुतेक मालगाडीच येते. एवढी स्लो येते म्हणजे मालगाडीच आहे. हा ना, फर्स्ट टाइम आपल्याला असं एक रेकॉर्ड करायला भेटलं. हां, एक्सप्रेस गाडी आहे
सोलापूरला
जी आता सोलापूरला चालली आहे. बहुतेक ही आता इथं अक्कलकोट रोडला थांबणार आहे म्हणून स्लो झाली गाडी ही. हां, सिद्धेश्वर उद्यान एक्सप्रेस. बापरे, सिद्धेश्वर एक्सप्रेस आहे ही.
सात रुपये तिकीट आहे.
नाही, सिद्धेश्वर एक सोलापूर मुंबई बेंगलोर. हां असं आहे का? हां, सिद्धेश्वर एक्सप्रेस जी अक्कलकोट रोडला थांबते, मग तिथून सोलापूरला.
तर आता आपण रोड टच झालो आहे आणि आपण अक्कलकोट रोड टच आलो आहे, म्हणजे अक्कलकोट हायवे जो लागलेलाच आहे, आता त्या रोडवरती आपण आहोत. तर तुम्ही बघू शकता स्वामींची प्रचिती हे दाखवतं. आता हे वटवृक्ष आहे इथे. आम्ही पहिला टर्न केल्या केल्या लगेच आम्हाला वटवृक्ष दि-, दिसलं. तर ती एक प्रचितीच आहे, म्हणजे अ-, स्वामी समर्थ जागोजागी आहे, आपल्याला त्यांचं दर्शन आपल्याला मनापासून कुठेही भेटतं. तर आता मी म्हटलं श्रुतिकाला लगेच, बघ मी इथं वटवृक्ष आहे म्हणजे या उजव्या साईडलाच आपल्याला टर्न करायचं आहे. तर आम्ही राईट साईड टर्न केलं. आता हा जो रोड समोर दिसतोय तुम्हाला तो आहे अक्कलकोट रोड. किती आतुरता दर्शनाची. मी श्रुतिकाला पण मागच्या वेळेस बोललो होतो, चल आप-, आपण अक्कलकोटला वगैरे एकदा राऊंड मारू, पण आत्ता तो योग आलेला आहे. तर म्हणा सगळेजण मिळून म्हणा, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परम सद्गुरु सच्चिदानंद श्री स-, स्वामी समर्थ महाराज की जय. खूप छान, अतिशय सुंदर रोड आहे हा, समाधानकारक. प्रवासामध्ये आहे ना, आशु आम्हाला आंब्याचं झाडच दिसलं नाही. ह्या अखरा छोट्या छोट्या गावातून आम्ही आलो, शेजारी शेत शेती पण होती, परंतु आम्हाला यावेळेस आंबा किंवा कैरी दिसलंच नाही. तर आता अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज आपण तिथे चाललोय. तिथं व्हिडिओ शूट करायला बाहेरनंच भेटेल, अं, तर नक्कीच मी व्हिडिओ शूट काढेन. आत आत अलाउड नाही आहे. काल माझी नाईट शिफ्ट होती ओव्हरऑल, म्हणजे रात्री आठ ते सकाळी साडेपाचपर्यंत होती. तर, अं, मी ड्युटी केली प्रॉपर, कंप्लीट झाल्यानंतर झोप लागत होती खरं, पण, अं, आपल्याला जायचं होतं स्वामी समर्थांकडे, त्याचबरोबर, अं, मारुतीचंही दर्शन घ्यायचं होतं गुडगावमध्ये. तर मी म्हटलं नाही, आता आपण आराम करूया दर्शन झाल्यावरच. तर खरंच मारुतीचं दर्शन खूप एकदम छान झालेलं, व्हिडिओ शूट करायलाही भेटलं तिथे, म्हणजे आपण तिथे गेल्यासारखं मारुती रायाचं पावलोपावली आपल्याला दर्शन होणार आपल्या चॅनलमार्फत. तर मंडळी आता आपण पोचलो आहे अक्कलकोटमध्ये, मठाजवळच आहे आपण. Parking parking जिथं अन्नछत्र आहे तिथंच पार्किंगची सोय आहे ना, एकदम असं व्यवस्थित आहे ना. तर या ठिकाणी आपण पार्किंग केलेली गाडी आपली. हम्म कधी आलतो आपण इथं? आणि इथे आहे अन्नछत्र. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.